काय गाणं? पहिली मूळ चिठ्ठी देव घराशी पाठवा, पाठवा देव घराशी पाठवा. गणराज राजा निजला उठवा, उठवा राजा निजला उठवा. दुसरी मूळ चिठ्ठी सप्तशृंगीच्या लाडीला, लाडीला सप्तशृंगीच्या लाडीला. सर्पाचे कासरे वाघ झुंपिले गाडीला, गाडीला वाघ झुंपिले गाडीला. गाणा हा गातीला असा सव्वा खंडे गहू, गहू ग असे सव्वा खंडी गहू. नवऱ्या या बाळाला याला गोत आहे बहु, बहु ग याला गोत आहे बहु. मांडवाचे दारी उभी राहिले केव्हाची, केव्हाची उभी राहिले केव्हाची. आल्या भावजया वाट पहाते भावाची, भावाची वाट पहाते भावाची. मांडवाचे दारी अशा खांबो खांबी झोळ्या, झोळ्या ग अशा खांबो खांबी झोळ्या. नवरी या बाळाच्या हिच्या बहिणी लेकुरवाळ्या, लेकुरवाळ्या हिच्या बहिणी लेकुरवाळ्या.
होय.
लग्नाच्या दिवशी नको येऊ तू पावसा, पावसा नको येऊ तू पावसा. नवऱ्या या बाळाचा चंद्र टिपी तो मावसा, मावसा चंद्र टिपी तो मावसा. मा मांडवाचे दारी विहीन बोलती व्यायाशी, व्यायाशी विहीन बोलती व्यायाशी. पराती वाचूनी झालं नाही मी घेयाची, घेयाची झालं नाही मी घेयाची.
शोभन माझे घरी कामाच्या ग आडाआडी,
शोभन माझे घरी कामाच्या ग आडाआडी, आडी ग कामाच्या ग आडाआडी. देवी गंबाबाई आपुल्या ग सुना धाडी, धाडी ग आपुल्या ग सुना धाडी.
काय नाही झालं, काय ते झालं दिसते. थांबा.
हस्त सूर्यान बेहू करणीला.
हा, ग्रहस्थ नको बिहू करणीला, सोन्याचे गोठ तोडे घालीन तुझ्या हरणीला, हरणीला घालीन तुझ्या हरणीला. मांडवाचे दारी मित काढी ते स्वस्तिक, स्वस्तिक मित काढी ते स्वस्तिक. नवऱ्या या बाळाच्या याच्या लग्नाचे कौतुक, कौतुक याच्या लग्नाचे कौतुक.
लग्नाची वेळी कापती ग दंडभुजा,
दंडभुजा कापती ग दंडभुजा.
बाळाच्या मागे काय आहे एक नवरी
मामा आहे उभा. उभा. लग्नाच्या वेळी बाळाच्या ग मागे मामा आहे उभा, उभा ग मामा आहे त्याचा उभा.
मांडवी मांडवाच्या दारी हळदीचा
पाट गेला, गेला ग हळदीचा पाट गेला. नवरी या बाईचा हिचा न हिचा ना बाप नाला, नाला ग हिचा वरीचा बाप नाला. मांडवाचे दारी हळदीची मोरी गेली, गेली ग हळदीची मोरी गेली. नवरी या बाईची हिची हिची आई नाली, नाली ग नवरीची आई नाली.
मांडवाचे दारी बर मांडव घाटीला बर लाविल्या
तुळशी, तुळशी वर लाविल्या तुळशी.
नवरिया बाळाचा हिचे चुलते
ते हावशी, हावशीचे चुलत हावशी.
बोला ना पुढं.
आणखी
म्हणा ना जे येतं ते मग बोला ना. मांडवाच्या दारी उभी राहिली केव्हाची,
केव्हाची उभी राहिले केव्हाची. आल्या भावजया वाट पाहते भावाची, भावाची वाट पाहते भावाची.
पिवळ पातळ अस वाळते
दुहेरी, दुहेरी अस वाळत दुहेरी.
लांब लांब काठ याचे का लांब लांब असे त्याचे काठ.
पुढे काय झालं? मांडवाचे दारी आहे राचे सोळा ताट, ताट ग याचे सोळा आहेराचे सोळा ताट. भावाचे पातळ याचे रुंद रुंद काठ. काठ ग याचे रुंद रुंद काठ.
पहिली मूळ चिठ्ठी तिच्या मामाला
पाठवा.
मामाला पाठवा.
हिच्या मामाला पाठवा.
नवरीच्या पाठीशी उभा आदर आहे बहिणी.
आगत आम्हाला याची आगत
आम्हाला.
पहिली मूळ चिठ्ठी सप्तशृंगीच्या
शृंगीच्या लाडीला लाडीला सप्तशृंगीच्या लाडीला.
माझ्या दारी शोभन क-
सर्पाचे कासरे वाघ झुंपिले गाडीला. गाडीला वाघ झुंपिले गाडीला.
हळदीचा घोळ संगे शाळेत काय?
लग्नाचे दिवशी नको येऊ तू पावसा. पावसा नको येऊ तू पावसा. नवरी या बाईचा हिचा चंद्र टिपी तो मावसा. मावसा चंद्र टिपी तो मावसा.
शोभन माझे घरी आंबा कशात
आणावी आणावी आंबा कशात आणावी. रेशमाचे गोंडे हिला पालखी विणावी. विणावी हिला पालखी विणावी.
मांडवाचे दारी बीस तीस करवल्या.
करवल्या वीस तीस कलवऱ्या. मनाची
ती बाई म्हणी नाग खाली
बैस. खाली बैस ग का खाली बैस.
मांडवाचे दारी कलवऱ्या बारा तेरा.
बारा तेरा कलवऱ्या बारा तेरा.
मानाची ग बस तू पुढे करा. काय ते असं आहे?
नाही, नाही, हा.
याच्या- याच्यात ना वेगळं आहे औषध. म्हणजे चुकतं येते.
हा, ही बाई म्हणते.
जाऊ दे. हम्म, नाही याच्यात हर्षद त्याला ती म्हणते म्हणा.
हा.